नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चौदा ऑगस्ट हा दिवस विभाजन दिवस असून या दिवशी अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, अनेकांनी आपले प्राण गमावले. त्यानिमित्ताने ही रॅली असून त्यावेळच्या अनेकांनी बलिदान दिले, त्यामुळे हा देश स्वतंत्र झाला असून त्या हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यासाठी ही रॅली असून आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशभराचा आणि जागतिक लेव्हलचा कारभार सुरू आहे. त्यामुळे देशात शांतता असल्याचे मनोगत लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी व्यक्त केले.
ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाऊस असताना देखील आपण आलेले आहात, काय सांगाल?
नाही, आजचा दिवस हा विभाजन दिवस, हा काळा दिवस म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीनं आज इथं मूकमोर्चा करून हे आमच्या भावना प्रकट केल्या आहेत. आज उद्या देशाचा आपल्या स्वातंत्र्य दिन आहे आणि आजच्या दिवशी जे विभाजन झालं त्या विभाजनात ज्या हजारो लाखो लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, त्यांचे व्यवसाय बंद पडले, त्यांचे प्राण, काहींचे तर प्राण गेले, काहींच्या घरातल्या स्त्रियांच्या आबरू लुटल्या गेल्या, असे अनेक अत्याचार या विभाजन दिवसाच्या माध्यमातून आपल्या भारतीयांवर झाले. आणि याची आठवण आजच्या पिढीला राहिली पाहिजे की त्या काळामध्ये ब्रिटिशरांच्या पुढं घुटणे टेकल्यामुळं आणि गुडघे टेकल्यामुळं आपल्या देशावर काय परिस्थिती आली. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली अखंड भारत स्थापन करण्याचं जे स्वप्न आहे ते साकार होण्याच्या मार्गावर आहे आणि नक्कीच आपल्या पूर्वजांनी जे स्वप्न अखंड भारताचं बघितलंय ते फक्त आणि फक्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच साकार करू शकतात, दुसरं कोणा करू शकत नाही, कारण तेवढी कोणामध्ये ताकद नाही, हिंमत नाही, क्षमता नाही. फक्त आमचा प्रयत्न हा मूकमोर्चाच्या माध्यमातून एवढाच होता की समाजामध्ये एक जाणीव झाली पाहिजे की अशा पद्धतीनं चुकीच्या लोकांच्या हातात जर नेतृत्व गेली, देशाची सत्ता गेली, देशाची सूत्र गेली तर परत आपल्या भारताचं विभाजन होऊ शकतं. हे समाजानं किंवा सर्वसामान्य बंधू भगिनींनी लक्षात ठेवावं. आज हा भारत देश जो सुरक्षित आहे हा फक्त नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वामुळे सुरक्षित आहे, ही वस्तुस्थिती आहे. आज जो हल्ला पहलगाममध्ये झाला त्याच्यानंतर जे अधिकार पूर्णपणे पंतप्रधान म्हणून मोदीजींनी आपल्या सैन्य दलांना, तिन्ही दलांना दिले आणि त्या ह्याच्यातनं पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना मारलं आणि म्हणजे त्यांना गुडघ्यावर आणण्याचं काम केलं, हे दुसरं कोणी करू शकत नव्हतं. हे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून मोदीजींनी केलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आजचा दिवस विभाजन दिवस म्हणून भारतीय जनता पार्टी लातूर शहर या ठिकाणी साजरी करते. पाऊस असला नसला, पाऊस आला हे चांगलंच झालं, का तर लातूरकरांना पावसाची बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा होती. त्यामुळं नक्कीच आमच्या मोर्चाला वरुण राजानं पण आशीर्वाद दिलेत हे या निमित्तानं आम्हाला अनुभवायला मिळालं. मी परत एकदा या विभाजन दिवसाच्या निमित्तानं हे ज्यांना ज्यांनी आपले प्राण गमावले, ज्यांनी आपल्या म्हणजे त्यांच्यावर असंख्य संकट आली, त्यांना अभिवादन करतो आणि उद्याच्या आपल्या भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या आधीच सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.